stotrsanhita सतरा. जुलूम करणाऱ्यांपासून संरक्षणासाठी प्रार्थना. दाविदाची प्रार्थना. वचन एक. हे परमेश्वरा, न्यायवाद ऐक, माझ्या आरोळीकडे लक्ष दे, माझ्या निष्कपट मुखाने उच्चारलेल्या प्रार्थनेकडे कान दे. वचन दोन. माझा निवाडा तुझ्यापुढे होवो, तुझे डोळे समदृष्टीने पाहोत. वचन तीन. तू माझे हृदय पारखले आहेस, रात्री तू माझी झडती घेतली आहेस, तू मला तावून सुलाखून पाहिले आहेस, तरी तुला काही आढळले नाही. मी मुखाने अतिक्रमण करणार नाही, असा संकल्प मी केला आहे. वचन चार. माणसांच्या कृत्यांविषयी म्हटले तर तुझ्या तोंडच्या वचनामुळे मी स्वतःला जबरदस्त माणसांच्या मार्गांपासून दूर ठेवले आहे. वचन पाच. माझी पावले तुझ्याच मार्गाला धरून आहेत, माझे पाय घसरले नाहीत. वचन सहा. मी तुझा धावा केला आहे, कारण, हे देवा, तू माझे ऐकतोस, माझ्याकडे कान दे, माझे म्हणणे ऐक. वचन सात. तुझा आश्रय करणाऱ्यांना त्यांच्या विरोध्यांपासून तू आपल्या उजव्या हाताने वाचवतोस, तर तू आता विशेष वात्सल्य दाखव. वचन आठ. मला डोळ्यातील बाहुलीप्रमाणे सांभाळ, आपल्या पंखांच्या छायेत लपव. वचन नऊ. कारण दुर्जन माझ्यावर जुलूम करतात, माझे हाडवैरी मला घेरतात. वचन दहा. त्यांना चरबी चढली आहे, ते आपल्या मुखाने गर्वाचे भाषण करतात. वचन अकरा. आता ते पावलोपावली आम्हांना घेरत आहेत, ते आम्हांना धुळीस मिळवू पाहत आहेत. वचन बारा. भक्ष्य फाडण्यास उतावळा झालेल्या सिंहासारखा किंवा टपून बसलेल्या तरुण सिंहासारखा तो आहे. वचन तेरा. हे परमेश्वरा, उठ, त्याच्याशी सामना कर, त्याला चीत कर, आपल्या तलवारीने दुर्जनांपासून माझा जीव सोडव. वचन चौदा. हे परमेश्वरा, आपले वतन इहलोकीच आहे असे ज्यांना वाटे, ज्यांचे पोट तू आपल्या भांडारातून भरतोस, अशा मानवांपासून, ऐहिक मानवांपासून आपल्या हाताने माझा जीव सोडव. ते आपल्या संततीतच तृप्त असोत आणि आपण साठवलेले धन आपल्या मुलाबाळांसाठी मागे ठेवोत. वचन पंधरा. मी तर नीतिमान ठरून मला तुझ्या मुखाचे दर्शन घडो. मी जागा होईन तेव्हा तुझ्या दर्शनाने माझी तृप्ती होवो.